तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आज आलो शेतामध्ये. तर आपण शेतामध्ये आलो आहोत. तर आपले जे हे जे मका दिसतं राहिलं ते आपण इथं पहिले सोयाबीन टाकले होतं मित्रांनो, पण ती सोयाबीन व्यवस्थित नसल्या कारणानं आता आपण वखरून टाकलं. वखरल्यानंतर आपण त्याला मका लागवड केलेलं आहे. तर मका लागवड केल्यानंतर मका पाहू शकता, असं येवाले गुडघे येवाले म्हणजे कंबरच्या साईज एवढं मका वाढलेलं आहे मित्रांनो. परंतु त्याला खत लागवड करून 8 दिवस झाले, तर पाऊस नसल्यामुळे तर आपण पाणी नसल्यामुळे, पाऊस नसल्यामुळे तर आपण हे करत आहे, पाणी भरत आहे मित्रांनो. त्याला खत लावलं गेलेलं आहे, म्हणून आपण त्याला पाणी देत आहोत, जेणेकरून त्याला कुठल्याही प्रकारची हानिकारक होणार नाही. कारण खत लावल्यानंतर त्याला कमीत कमी पाणी देणं आवश्यकच आहे. आता 8 दिवस झाले खत लावून पाणी नाही, तर ते असं करपट असं पाणी होते त्याचे पाहू शकता, तर पान असं करपडून चालले, म्हणून त्याला आपण पाणी देत आहोत मित्रांनो. आपल्या विहिरीचं मोटर चालू केली आहे आणि आपण पाणी भरत आहोत त्याला. तुम्ही पाहू शकता झाडाची साईज एवढे मोठे झालेले आहे आणि त्याला आपण जर पाणी जर दिलं तर चांगलं होईल, जर पाणी नाही दिलं तर झाडं तर कसं आहे, त्याला आता पाणी कमतरता व्हायला नाही पाहिजे, म्हणून त्याला पाण्याची आवश्यकता आहे खत दिल्यानंतर, म्हणून आपण त्याला पाणी वगैरे भरत आहे मित्रांनो, जेणेकरून त्याला पाण्याची कमतरता भासणार नाही. जेणेकरून आता पाऊस पाहू शकता तुम्ही, एकदम उन्हाळ्यासारखं कडक ऊन तापलेलं आहे. तो पाऊस पडेल पडेल असं नाही आहे, पण केव्हा पडेल ते आपण त्याला सांगू शकत नाही. म्हणून ते आपलं विहिरीत पाणी भरपूर आहे, तर आपण पाणी देऊन त्यांना एक प्रकारचं आणखी पाणी भरलं गेल्यानंतर आणखी 5 दिवसांनी जरी पाणी द्यायचं राहिलं तरी आपण देऊ शकतो. आपल्या विहिरीला पाणी आता भरपूर आहे, कारण की पाणी पाऊस भरपूर झालेला आहे, नदी नाल्याला भरपूर पाऊस आपल्याला झालेला आहे. म्हणून आपण आता त्याला डायरेक्ट पाणी भरायला कसरत करणार नाही, कारण की पाणी भरपूर आहे आपल्या विहिरीला. विहिरी काय आटणार नाही, कारण की पाऊस असल्यामुळे विहिरी काय आटू शकत नाही. भरपूर पाणी आहे आपल्या विहिरीला. सध्या पाण्याची काही टंचाई नाही. आता उन्हाळा आपला उन्हाळ्याचं जे हंगामीचं जे आपले पीक आहे त्या आरामशीर आपले निघून जाणार आहे आणि आपले मक्की आहे त्याला आपण पाणी देत आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, टाटा, बाय बाय, जय जवान जय किसान. चला मित्रांनो, बाय.